आम्ही जळगाव जिल्ह्याला ओळखतो किंवा शासनाच्या शरीराचा इतिहास हा प्रसंग या जिल्ह्यात हा जिल्हा जायला होत गांधी निर्माणचा विचार हा नेहमी फाशी हा जायला राजकारणामध्ये कधी सर विचार उदाहरणाचं हा निर्णय नेहमी काँग्रेसचा विषय होता आणि एकोणीसशे चौपन्न सत्तर साली संयुक्त महाराष्ट्राची चरू झाली त्यावेळी इथं वेगळे निकाल लागले ते सगळ्या काळात आहे गेल्या पाच सात वर्षामध्ये दुसरी गेल्या पाच सात वर्षामध्ये विशेषतः भाजपचं राज्य आल्याच्या नंतर काही जिल्ह्यात बदल झालेत नाही असं नाही पण ही जी माहिती आमच्याकडे आहे ती माहिती निश्चित करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस असो उद्धव ठाकरेंच्या त्यांचा पक्ष असो किंवा काँग्रेस पक्ष असो त्यांना आणखी अशा प्रकारचं वातावरण या मतदारसंघात आहे दुसरा प्रश्न असा आहे की श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली त्यानंतर संतोषभ नाराज झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं त्यांनी आपला रोज सुद्धा व्यक्त केला होता की के अन्याय झाल्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली ते आपल्या राष्ट्र बघायला मिळाले नाराजी संपल्याचं म्हणत आहे त्यांनी काय केलं त्यांचं त्यांचं भाषण त्यांचं भाषण नाराजी होती लोकांचे अपेक्षा असतात अनेक संघटने जे काम करतात त्यांच्या अपेक्षा असतात त्याच्यात काही चुकीच आणि संसर्ग स्वभाव अधिक स्पष्ट आहे त्या अधिक स्पष्टमुळं देऊस एक तर वाटतात किंवा दिवसासारख्याला वाचण्याला खात्य काही भाजपचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन ते म्हटलं की पाच पाच लाख मतांनी आमचे दोघे उमेदवार निवडून येतील अशी गॅरंटी ते देत आहेत तुम्ही कसं बघता त्यांच्या गॅरंटीमध्ये एच या जिल्ह्यात एकंदर व्यवसायची संख्या घालली नाही पी सी एस जो खर्च असेल चुकीचे सांगतात कमी सांगतात म्हणजे अठरा लाखांचा खर्चाही करायला पाहिजे किती मतांनी देऊन देतो आम्ही काही घडाई व्हायचं तर आम्हाला असं दिसतंय की या जिल्ह्याचा उमेदवार हा घडण्याला आणखी आहे आणि शिवसेनेच्या वतीनं जे उमेदवार आहेत त्यांचेही भेट चले आणि आमचे उमेदवार आहेत ते दोघांचे भेट चल या निवडणुकीत आम्हाला आशादायक खड खडसे आहे महत्वाचा एक प्रश्न राज्याच्या दृष्टीने की एकनाथ खर्चेंकडे सगळं लक्ष लागून होतं आपल्या राष्ट्रवादीकडे भक्काम नेते होते आणि आता सध्या ते भाजपच्या वाट्यावरती राष्ट्रवादीची मोठी अडचण झाली असं वाटतंय का असं असं आहे तिथे अनेक वर्ष सार्वजनिक जीवनात काम करणारे नेते त्या दिल्याचे वास्तव्य तिच्या असा एक खर्चा अडचणीत आहे असं करण्याच्या नंतर आम्ही जे फुला राजकारणात येस निवडणूक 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 या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत खाल्ली एखाद्या व्यक्तिगत करण्याच्या संबंधीची भूमिका या फुली वाहत असतात की गतीची हल्ली आणि त्याच्यातून अनेकांना याचना सहन करायला असतात कदाचित ती अवस्था साहेबांच्या सुद्धा आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागले तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत न्यायालयानं घेण्याची वेळ आली असावी असा माझ्यासमोर

नसते तर सुद्धा सुंदरानं काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची शिवसेना असेल या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यावरच्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांना कुणाची योजने आम्ही भरून चालू शकतो हे सगळं माझ्या मनात कारण विरोधकांचा या निवडणुकीमध्ये पूर्ण सुपडासा पडेल असं गिरीश महाजन म्हणतात महाजन काय म्हणतात ते काय करतात त्याच्यात जे काय भाषे चदृष्टी नाही त्याच्यात काय अडचणी भाषे चदृषी नाही व्यक्तिगत संबंधीशी सगळ्या उत्तर देखील आपण या सभेत मोदींवरती जोरात टीका केल्याचं पाहिलं मिळालेलं आहे काय सांगायचं आज सगळ्या राजकारणामध्ये जुलैवाडी इन्शुरन्स करण्याचं काम मोदींनी केलं त्याच्या सगळ्या भाषणामध्ये तुझ्या देशाला तुझं तसं नेणार आज प्रश्न कोणते देशात भाषणच मी देशा। जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी लालबहादूर शास्त्री यांच्या भाषेच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडकांच्या सभा ऐकलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये राष्ट्र राष्ट्राचं भविष्य या यासंबंधीच्या चर्चा कार्यक्रमाची असली की हा सवल राहण्याचा विषय असायचा आज या ठिकाणी जे मोदी साहेब बोलतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही असतात व्यक्तिगत हल्ले करतात त्रिका देतात काँग्रेसचा चेहरा देतात माझ्यामध्ये चौकशीच्या व्हायचं आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दल बोलावं लागेल